तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता हे रेडीमेड जे ब्लाऊज आहे हे बॅक ओपनिंगचं आहे, तर याला आपल्याला फ्रंट ओपनिंगचं बनवायचं आहे. तर ते मी आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. तर आता हे मी रेडीमेड ब्लाऊज घेतलेला आहे, पण याच्यामध्ये कसं आहे की ह्याची जी ओपनिंग आहे ही बॅक साईडला आहे. आता ही बॅक साईडला मला नको आहे, त्यामुळं याला मी फ्रंट साईडला ओपनिंग देणार आहे. तर आता काय करायचं आहे, आता ही जी बॅक साईड आहे, आता याला जे हुक वगैरे होतं त्या हुक मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. याबरोबर आता ही जी उजव्या हाताची बाजू आहे ही बरोबर याच्या वर ठेवायची आहे. याच्या वर ठेवून इथून पूर्ण याला डबल स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे हे डबल स्टिच केल्यानंतर याला हे पॅक होईल आणि हे पॅक झाल्यानंतर आपण पुढचं फ्रंट ओपनिंगचं कट करून ते पुढचं तुम्हाला मी सांगते. तर आता मी काय करणार आहे, याला पूर्ण डबल स्टिच करून या भागाला पॅक करून घेणार आहे. तर हे मी पॅक करून घेतलेलं आहे, बघू शकता. ठीक आहे, आता काय करायचं, आता याची पुढची बाजू घ्यायची अशी. आता पुढची बाजू जी आहे, आता आपला हा जो गळा इथे यांनी जो दिला आहे, म्हणजे रेडीमेड ब्लाऊज ज्यांनी हे केला आहे, तर याला व्ही आकार दिला आहे. तर बरोबर या व्ही आकारापासून इथपर्यंत आपल्याला कट करायचं आहे. तर मी आता काय करणार आहे, बरोबर याला असं एकावर एक असं फोल्ड करणार आहे, बरोबर असं. आता इथनं हा व्ही आकाराचा टोक आहे, हा बरोबर हा सिंगल जो वरचा भाग आहे हा आपण आता कट करून घेऊया. हे बघा, आता हे कट केलेलं आहे, फ्रंट बाजू आपण कट केलेली आहे. आता याच्यामध्ये कप दिलेले आहे, ठीक आहे. तर कपाला आता इथे थोडासाच आपल्याला हा जो आहे इथे थोडाच कापड राहिला आहे, कारण कप अगदीच मोठे मोठे दिले आहे यामध्ये. तर त्यासाठी मी काय केलं आहे, आता याला जी आपल्याला पट्टी लावायची आहे, हुक लूप हुक आणि याची हुक लूप पट्टी, त्या मी 2-2 इंचाच्या कट करून घेतलेल्या आहे, म्हणजे हुकसाठी आणि लूपसाठी. तर 2-2 इंच का कट केलं आहे, कारण याला जी जागा आहे म्हणजे कपमुळं इथे हा जो कापड आहे हा अगदीच कमी आहे, त्याच्यामुळं मी ह्या 2-2 इंचाच्या कट केल्या आहे. जर तुम्ही अशा रेडीमेड ब्लाऊजचं जर असंच फ्रंट ओपनिंगचं तुम्ही जर करत असणार आणि त्याला थोडं जर याला जागा असेल, म्हणजे हा कापड जर जास्त असेल, तर तुम्ही ही पट्टी 1.5 इंच घेतली तरी चालेल, पण मी 2 इंच घेते कारण अगदीच कमी जागा आहे.
तर आता काय करायचं आहे, आता हा जी उजवी बाजू आहे म्हणजे आपल्या हाताची जी उजवी बाजू येते इथे आपल्या हुक येतात, त्यामुळं मी काय करणार आहे, आता हे जे याला मी दोन्ही बाजूला फिनिशिंग करून घेतलेली आहे इथून आणि इथून. तर ही मी उलटी बाजू ठेवणार, अशी अशी उलटी बाजू ठेवणार उजव्या हाताला, ठीक आहे. असं इथे बरोबर पाव इंचावरती मी डबल स्टिच करून घेणार. डबल स्टिच केल्यानंतर ही आतमध्ये घेऊन अशी इथे फोल्ड करून याला स्टिच करून घेणार. तर आता मी याला पहिले ही उजव्या बाजूची जी हुकची पट्टी आहे ती आता आपण लावून घेऊयात. तर हुकची पट्टी बघा मी वरून इथे शिलाई करून आतमध्ये याला फिनिशिंग दिली आहे आतमध्ये घेऊन. तर ही झाली हुकची पट्टी मी आता लावून घेतली आहे. आता आपण लूपची पट्टी लावू. लूप म्हणजे आपण ज्यामध्ये अडकवतो हुक ती. तर आता मी काय करणार आहे, आता हे आपण वरून लावून आतमध्ये फिनिशिंग केलं, आता हे त्याच्या अपोजिट करायचं आहे. हे आतमध्ये आपल्याला असं घ्यायचं आहे, आतमध्ये असं घ्यायची आहे पट्टी, म्हणजे आता ही आतली बाजू आहे उलटी, तर आपल्याला पण हे असं उलटंच ठेवायला लागेल. म्हणजे ही सरळ बाजू आहे पट्टीची, हे असं उलटं ठेवायचं यावरती बरोबर. इथे पाव इंचावरती डबल स्टिच करून घ्यायचं आहे आणि नंतर मग इथे स्टिच केल्यानंतर ही पट्टी अशी बाहेर येईल, अशी बाहेर एवढी आपल्याला घ्यायची आहे. तर आता ही पट्टी मी लावून घेते.
तर लूपची पण पट्टी बघा मी लावून घेतलेली आहे, जवळून दाखवते बघा फिनिशिंग किती छान आली आहे. तर अशा प्रकारे आता हा जो बॅक ओपनिंगचा जो ब्लाऊज होता रेडीमेड तो मी फ्रंट ओपनिंग बनवला आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. हे बघा ही आतली पट्टीची पण फिनिशिंग बघा आणि लूपची पण. बस आता याच्यावरती आपल्याला ही जी हुकची पट्टी आहे याच्यावरती मी आता हुक लावून घेईल आणि यावरती हाताने लूप तयार करेल. काय होतं ना, मी याला मशीनचे पण लूप तयार करू शकली असती, जसं व्ही आकारामध्ये ते पण लूप मला बनवता येतात, पण मी शक्यतोवर ते लूप थोडे कमीच बनवण्याचा प्रयत्न करते. कारण कसं असतं, थोडंसं प्रोफेशनली आपण जर काम केलं तर ते परफेक्ट आणि खूप दिवस टिकतं. तर जे आपण हाताने लूप बनवतो ते बऱ्याच काळ टिकतात आणि हे जे कापड असतं ना ही फाटण्याचे चान्सेस खूप कमी असतात, म्हणून शक्यतोवर मी हातानेच लूप बनवते. आणि जे आपण व्ही आकाराचे जे मशीननी लूप बनवतो त्यांनी काय होतं, याच्यामध्ये जेव्हा आपण हुक अडकवायला जातो तर बऱ्याचदा काय होतं इथे कधी कधी हुक अडकून मग हे धागे निघणार किंवा हे कापड फाटून जातं आणि ते खूप म्हणजे अगदीच कमी वेळ टिकतं मशीनचं केलेलं, म्हणून मी शक्यतो हातानेच लूप बनवते. तर आता याला मी लूप बनवून घेईल आणि असं हुक आणि इथे लूप. तर आता हे कसं वाटलं तुम्हाला, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलंय. जर तुम्हाला पण असंच बॅक ओपनिंगचं नको असेल, रेडीमेड ब्लाऊज जर तुमच्याकडं असेल आणि नको असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा आणि करून बघा. अगदी 5 ते 10 मिनिटात मी तुम्हाला हे सांगितलं आहे सोप्या पद्धतीने आणि फिनिशिंग पण खूप छान आलेली आहे. अजून नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे असेच जे काही उपयोगात येतील ते. चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओ दिसतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.